नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या समोर येत आहे. राज्यात धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. अकरा ऑगस्ट सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. या निमित्ताने येथील मध्यवर्ती रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक आठवर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधानांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे आज अजनी नागपूर पुणे गाडीला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. तसेच याच कार्यक्रमात बंगळुरू बेळगाव आणि कटरा अमृतसर वंदे भारत एक्सप्रेस या गाड्यांचाही शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी नागपूर ते पुणे प्रवासादरम्यान वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहिल्यानगर आणि दौंड येथील स्थानकावर थांबून दौंड कॉर्डलाईन मार्गे पुण्याला पोहोचणार आहे. पुढील बातमी बघा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर मतचोरी केल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर देशभरात एकच खळबळ माजली असून राजकीय वातावरण तापलं आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने या आरोपांचं खंडन करत राहुल गांधींनी प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करण्याची विनंती केली होती. त्यानंतर आज पुन्हा आयोगाने एकतर प्रतिज्ञापत्रावर सही करा किंवा देशाची माफी मागा असा इशारा राहुल गांधी यांना दिला आहे. पुढील बातमी बघा. सध्याचं राजकीय वातावरण पाहता यावेळेची महापालिका निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि अटीतटीची होण्याची शक्यता आहे. सर्वच पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र या निवडणुकींपूर्वी शिवसेना शिंदे गटाला धक्का बसला आहे. सुभाष येरुणकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. पुढील बातमी बघा. कल्याण डोंबिवली महापालिकेने स्वातंत्र्यदिनानिमित्त शहरातील कत्तलखाने आणि मांसविक्री बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. पालिकेच्या या निर्णयामुळे ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केडीएमसी प्रशासनावर टीका केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेने प्रशासकीय ठराव जाहीर करीत चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत सर्व कत्तलखाने बंद ठेवण्यास सांगितले आहे. या काळात प्राण्यांची कत्तल तसेच मांसविक्री करू नये असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही पालिकेने दिला आहे. सहाय्यक आयुक्त कांचन गायकवाड यांनी ही सूचना जारी केली आहे.